एका ग्रामीण भागातून असूनसुद्धा जे काही नामांकित कंपन्यांमध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे, तर त्यामध्ये पाच कंपन्या आहेत आणि त्यामधील मी दोन कंपन्यांची नावं सांगू इच्छितो. त्यामध्ये सिमेन्स लिमिटेड आहे संभाजीनगरची आणि दुसरे आहे जॉन डिअर पुणे.
पेट्रोल पंपावर ट्रक उभी करून झोपलेल्या ट्रक चालकाच्या खिशातून दोघा चोरट्यांनी पस्तीस हजारांची रक्कम लंपास केल्याची घटना सत्तावीस जून रोजी पहाटे तीन ते चारच्या दरम्यान घडली. प्रकरणात अबिद खान मुसा खान, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार लालखेडी, जिल्हा बैतूल, राज्य मध्य प्रदेश हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांनी सव्वीस जून रोजी येवला रोडवरील एका किराणा दुकानात गव्हाच्या पिठाच्या गोण्या खाली केल्या व नंतर जेवण करून ट्रक ही येवला रोडवरील भारत पेट्रोल पंपावर उभी करून झोपी गेले. ते पहाटे साडेचार वाजेच्या सुमारास उठल्यावर त्यांना त्यांच्या खिशात असलेली पस्तीस हजार रुपयांची रोख रक्कम मिळून आली नाही. त्यांचे दोन्ही खिसे देखील त्यांना फाटलेले दिसून आले. यानंतर त्यांनी पेट्रोल पंपावरील सी सी टी व्ही तपासणी केली असता पहाटे तीन ते चारच्या दरम्यान दोन अनोळखी इसम हे ट्रकमध्ये चढताना दिसले व तब्बल अर्ध्या तासानंतर ते ट्रकमधून उतरताना देखील दिसले. या दोघा अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या खिशातील पस्तीस हजार रुपयांची रोख रक्कम लंपास केली अशी तक्रार वैजापूर पोलीस ठाण्यात त्यांनी दिली आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत. गेल्या काही दिवसात वैजापूर शहरासह ग्रामीण भागात चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यामुळे शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. तर वाढत्या चोरीच्या घटनेने चोरट्यांनी पोलिसांसमोर एक मोठे आव्हान उभे केले आहे. या आव्हानाला पोलीस कसे सामोरे जातील आता हे बघायजोगे असेल.